नवीन वर्षाची चाहूल प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सेवेकऱ्याला लागली आहे. प्रत्येकाच्या घरोघरी नवीन कॅलेंडर्स येत आहेत. तर नवीन वर्षाच्या नवीन पर्वामध्ये नवीन संकल्पासहित प्रत्येक व्यक्ती प्रवेश करतो आणि याच वर्षी आपण पाहणार आहोत की नवीन वर्षामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचं कॅलेंडर घ्यायचं आहे, त्याच पद्धतीने कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायला हवं, हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहेच गेल्या व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे कोणते दोन शब्द आहेत ते या कॅलेंडरवरती लिहिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये त्याचा अतिशय पॉझिटिव्ह असा फरक पडत असतो. कॅलेंडर बघा, कॅलेंडरशिवाय घड्याळ, कॅलेंडर याशिवाय आपली वेळ जात नसते. म्हणजे एक प्रकारे आपला काळ आणि वेळ दोन्ही गोष्टी दर्शवतात, ते म्हणजे घड्याळ आणि कॅलेंडर. बघा, कॅलेंडरशिवाय आपलं रोजचं जीवन देखील असंही आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आजकाल अँड्रॉइड मोबाईलमुळे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तुम्ही कॅलेंडर वगैरे बघताच, पण घरातील भिंतीवर कॅलेंडर असल्याशिवाय घर पूर्ण होत नाही. कॅलेंडर आपल्या मोबाईलमध्ये असतंच, पण घरातील भिंतीवर जोपर्यंत कॅलेंडर लागत नाही तोपर्यंत आपलं घर देखील पूर्ण होत नाही, पूर्ण असल्यासारखं वाटत नाही, काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं आपल्याला वाटत असतं, बरोबर ना? प्रत्येकाची आवड निवड कॅलेंडरविषयी वेगळी असते. प्रत्येकाचं बघा एक प्रकारे कॅलेंडर कोणतं योग्य घ्यायला हवं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कालनिर्णय आहे, महालक्ष्मी आहे, आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रातला आहे. आता भरपूर लोक बघा प्रत्येक म्हणजे आता कोणताही पक्ष असेल राजकारणातील, प्रत्येक पक्षाचं वेगवेगळं कॅलेंडर देखील देतात. बँकेतून कॅलेंडर दिलं जातं, वेगवेगळे कॅलेंडर्स असतात. पण असं म्हटलं जातं की कॅलेंडरवर कोणत्याही प्रकारच्या प्राण्याचं किंवा असा रागीट एखादं प्राणी वगैरे अशा पद्धतीचं चित्र वगैरे नसावेत. कॅलेंडरवरती देवी देवतांचे वगैरे चित्र, फोटो असणारेच कॅलेंडर आपल्याला घ्यायचे आहेत, हेच योग्य कॅलेंडर आहेत. आणि आता कॅलेंडर घेतल्यानंतर कॅलेंडर आपल्या घरी तर आणलेलं आहे, पण आपण कॅलेंडर नवीन वर्षामध्ये पहिल्या दिवशी कॅलेंडर ज्या दिवशी भिंतीला लावणार आहोत त्या दिवशी भिंतीला लावण्या अगोदर त्या कॅलेंडरवरती असे काही दोन जादुई शब्द किंवा प्रभावी शब्द असे लिहायचे आहेत, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा आपली नजर त्या अक्षरांवरती पडेल तेव्हा तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचं स्मरण राहणार आहे. आणि बघा, आपण रोजच कॅलेंडर बघत असतो, कोणती ना कोणती तिथी असो, वार असो, सत्यनारायणची पूजा असो, एकादशी असो, पौर्णिमा असो, कोणता उपवास आलाय का, हे सगळं पाहण्यासाठी आपल्याला हे कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका आपल्याला लागतच असते. रोजच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं कॅलेंडर. तर आपलं रोज त्याच्यावरती नजर पडते, रोज आपली नजर पडल्यामुळे आपले मनात देखील आपल्याला स्मरण देखील राहतं त्या गोष्टीचं, आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. आणि असं कोणताही जादुई मंत्र वगैरे काही नाही आहे. जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण कराल, जेव्हा तुम्ही म्हणाल की हे सगळं होणारच आहे, घडणारच आहे, माझ्या बाबतीत हे होणारच आहे, जोपर्यंत तुम्ही निगेटिव्ह गोष्टींचा विचार करणार किंवा असं होईल का, करून बघूया, जाऊ द्या, एकदा करून बघायला काय हरकत आहे, असे वगैरे, म्हणजे तुम्ही जोपर्यंत पॉझिटिव्हली एखादी गोष्ट घेत नाही तोपर्यंत ती पूर्ण करत नाही किंवा ते शब्द तुमच्यासाठी काम करणार नाहीत. पण जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हली घ्याल तेव्हा मात्र तो त्यांचा तो तेव्हा मात्र ते शब्द त्याचे चमत्कार दाखवायला सुरुवात करतात. आता असे कोणते शब्द आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल, कदाचित उलटं दिसत असेल, फ्रंट कॅमेरा आहे. आता हे श्री महालक्ष्मीचं कॅलेंडर आहे. माझ्याकडे दोन्ही कॅलेंडर असतात, दिंडोरी प्रणितचं कॅलेंडर देखील असतं आणि हे देखील असतं. कारण कधी कधी तिथी, वार वगैरे, यात्रा वगैरे असतात, ते सगळं पाहण्यासाठी या कॅलेंडरमध्ये सगळं दिलेलं आहे. कधी कधी आपल्याला 2 दिवसावरती पौर्णिमा वगैरे येते किंवा एकादशी येते किंवा सत्यनारायण कधी करायचं हे कळत नाही, तर दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये ते स्पष्ट सगळं दिलेलं असतं, त्यामुळे त्याचा देखील मला उपयोग होत असतो. त्यामुळे हे दोन्ही कॅलेंडर आमच्या घरामध्ये असतात. सगळ्यात वरती इथे आता तुम्हाला उलटं दिसतंय मला माहिती आहे, इथे तुम्हाला वरती श्री स्वामी समर्थ हे तुम्हाला लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? पहिला शब्द श्री स्वामी समर्थ आणि इकडे तुम्हाला लिहायचं आहे श्री तुळजा भवानी प्रसन्न. श्री तुळजा भवानी प्रसन्न लिहा किंवा श्री तुळजा भवानी माता प्रसन्न असं जरी लिहिले तर चालेल. आणि इथे तुम्हाला दिसत असेल, इथे तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, इथे छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे. आणि अशा पद्धतीचं प्रत्येक पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. जसं पान पलटी कराल तसं तुम्हाला लिहून ठेवायचं आहे. समजा नाही तर एकदाच तुम्ही सगळं लिहून ठेवलं तरी देखील चालेल, म्हणजे तुम्ही विसरणार नाही आणि तुमच्या देखील लक्षात राहील. आणि आता बघा, एखादी नवीन वर्ष म्हटलं की नवीन संकल्प असतो, नवीन इच्छा असतात, पण भरपूर लोक असे आहेत संकल्प फक्त एका दिवसाचाच असतो किंवा काही दिवसाचाच असतो, थोड्या दिवसांनी जाऊ दे तिकडे, होईल ते होईल असं म्हणून आपण ते सोडून जातो आणि संकल्प आपला काही दिवसातच आपण मोडून टाकतो आणि मागचं ते पुढेच आपण करत असतो एक प्रकारे. पण बघा आता येणारा नवीन वर्ष आपल्याला सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं असं प्रत्येकाची इच्छा असते. तर काय करायचं आता, तुमची नोकरी तुम्हाला पक्की हवी आहे किंवा नोकरीमध्ये प्रमोशन हवं आहे, स्वतःचं घर व्हावं असं वाटत आहे किंवा कर्जमुक्ती, भरपूर ऋण आपल्या डोक्यावरती झालेलं आहे आणि पैसा येण्याचे, लक्ष्मी येण्याचे मार्गच तुमचे बंद झालेले आहेत पूर्णपणे. त्याच पद्धतीने बघा लग्न जमत नाहीये, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, पॉझिटिव्हरित्या पॉझिटिव्ह मनामध्ये विचार करायचा की माझी ऋणमुक्ती, कर्जमुक्ती सगळी संपलेलीच आहे, मला नोकरी लागलेली आहे, मला नोकरीत प्रमोशन मिळालेलं आहे, माझ्या मुलीचं मुलाचं लग्न जमलेलं आहे आणि लवकरात लवकर त्यांचं लग्न देखील पार पडणार आहे, माझं स्वतःच्या हक्काचं, माझ्या स्वप्नाच्या घराची स्वप्नपूर्ती पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीचे पॉझिटिव्ह विचार रोज मनामध्ये करायचा. रोज एक करून बघा तुम्ही, येणाऱ्या नवीन वर्षामध्ये हा एक प्रयत्न करून पहा. समजा आता तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन हवं आहे किंवा नोकरी हवी आहे, तर इथे तुम्ही लिहायचं मला नोकरी मिळाली आहे. छोट्या अक्षरात लिहा, हिरव्या पेननेच लिहा, छोट्याशा पेनने लिहा, छोट्या अक्षरात मला नोकरी मिळालेली आहे आणि त्याला असा गोल करायचा आहे तुम्हाला हिरव्या पेननेच, बरोबर. आणि समजा माझं घराचे स्वप्न पूर्ण झाले आहे, त्याला गोल करा. म्हणजे एक प्रकारे आपलं त्याच्यावरती लक्ष राहतं आणि पॉझिटिव्ह होईल का, कधी होईल, कसं काय होईल, माझ्याकडून होईल का, माझं एवढं नशीब आहे का की ऋणमुक्ती होईल, घराचं माझं स्वप्न पूर्ण होईल, मला नोकरीमध्ये प्रमोशन लागेल, असा निगेटिव्ह विचार, निगेटिव्हरित्या नाही विचार करायचा, पॉझिटिव्ह.
म्हणजे बघा, ती शक्ती, ती ऊर्जा आपल्यासाठी काम करायला लागते आणि आपल्याला त्याच्यामध्ये पॉझिटिव्हरित्या एक प्रकारे आपलं माइंड देखील पॉझिटिव्ह होतं, आपलं शरीर देखील पॉझिटिव्ह होतं आणि त्या पद्धतीने आपण ते काम करत राहतो. त्यामुळे आपोआप सगळं पॉझिटिव्हरित्या आपल्या घरामध्ये घडतं, आपल्या आयुष्यामध्ये घडतं आणि आपल्याला जे हवं आहे ते देखील आपल्याला मिळत असतं. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करायचा आणि पॉझिटिव्हच राहायचं हा एक संकल्प सगळ्यांनी घ्यायचा आहे. त्यासाठी कुठेही फिरण्याची गरज नाही आहे किंवा त्याने हे सांगितलं मग ते करतो, ते सांगितलं ते करू असा विचार नका करू. फक्त एकदा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करून पहा आणि तुमच्या आयुष्यात एक महिना करून पहा. फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा, काही सुद्धा निगेटिव्ह विचार मनामध्ये आणायचाच नाहीये कसलाच. आणि तुम्ही एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल आपल्या आयुष्यामध्ये घडायला लागलेले दिसून येतील. नक्कीच प्रत्येकाने प्रयत्न करून पाहायचा आहे. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.